नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावठी तूप. ही आपण पंधरा दिवस सतत दुधाची साय रोज काढून ठेवायचो. हे फ्रीझरमध्ये आपण दुधाची साय साचवून ठेवलेली होती. ती चांगली अशी जाड झालेली आहे. दुधाची साय काढून आज सकाळीच ती फ्रीझरमधून खाली काढून ठेवलेली, म्हणजे ती थोडी नरम होते. सायचं एकदम बर्फ झालेलं होतं. आता आपण ती चांगली फेटून घेणार आहोत. आपण एक कपभर एवढं ह्यात पाणी घेऊयात, म्हणजे छान असं लोणी बाजूला होईल. आता आपण पाच ते दहा मिनटं चांगलं फेटून घेऊयात. फेटून घेतल्यावर आपला लोणी पाण्यासोबत सगळा बाहेर येतो. चांगलं असं आपलं फेटून झालेलं आहे. आता पाहू शकता तुम्ही, असे लोणी बाहेर आलेलं आहे. आता आपल्याला हे घट्ट असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गॅसवर चांगलं शिजवता येईल. चांगलं असं आपण हे गोळा करून यातलं सर्व पाणी खाली सांडून द्यायचं. याच्यात आपल्याला जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, त्यामुळे आपण हे चांगलं असं दाबून घेऊयात छानपैकी. हलक्या हाताने आपण एकदम दाबून घेतलेलं आहे. खाली सगळं जेवढं पाणी असतं तेवढं सगळं निघून जातं, म्हणजे आपल्याला गॅसवर तूप हे सगळं वितळून जाईल, याचं तूप तयार होईल. म्हणजे छानपैकी असं हे तुपासाठी आपल्याला तो सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपण गॅसवरती एका टोपामध्ये ठेवणार आहोत. टोपामध्ये आपण ही सर्व आता त्याच्यातून पाणी बाजूला करून घेतलेलं आहे. आणि इथे आपण जाडा मीठ घ्यायचं आहे. जाड्या मिठाचा एक खडा असेल तरी पण आपल्याला ते ह्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपला तूप एकदम जाडसर आणि कणीदार होतो. त्यामुळे आपण इथे जाडा मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर कणीदार तूप नको असेल तर तुम्ही अजिबात घेऊ नका. आप आणि आपल्याला हा तूप एकदम मंद गॅसवरच, स्लो गॅस ठेवूनच करायचा आहे. चांगला असं आपल्या तुपाला तर उकळ आलेली आहे आणि आपला इथे पंधरा मिनिटांनी पटकन असं तूप तयार झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीत आपण तूप केलेलं आहे. पहा तुम्ही, आपलं छान असं तूप झालेलं आहे आणि खाली करपतं, त्यामुळे आपल्याला वरच्यावरूनच पळीमध्ये घ्यायचं आहे, खाली घ्यायचं नाही, नाहीतर सगळं करपलेल्याचा वास असतो तो आपल्या तुपाला येतो. आता आपण हा तूप एका डब्यामध्ये गाळून घेऊयात आणि फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे छानपैकी आपला कणीदार तूप तयार होईल. तुम्हाला जर ही सोपी पद्धत आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.